आता बातमी समोर येते Prashant Koratkar संदर्भात. गेल्या काही दिवसांपासून फरार प्रशांत कोरटकर Dubai ला पळून गेल्याची जोरदार चर्चा आहे. कोरटकर कोलकाता मार्गे Dubai ला गेल्याचं बोललं जात आहे. त्याचा Dubai तला फोटो व्हायरल झालाय. शिवरायांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या कोरटकरला मुंबई हायकोर्टाकडून दिलासा मिळाला नाही. त्याच्या अटकपूर्व जामीन अर्जावर सोमवारी सुनावणी होणार आहे. त्यामुळे तो Dubai त पळून गेल्याची माहिती सुद्धा आता समोर येते. तर शिवरायांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या Prashant Koratkar हा आता Dubai त पळून गेल्याचं समोर येत आहे. Dubai तले त्याचे फोटो काही व्हायरल झालेले आहेत. ते फोटोज आता आपण Saam TV वर पाहतोय. हायकोर्टाकडून त्याला दिलासा नाही मिळालाय आणि त्यावरच आता सोमवारी सुनावणी सुद्धा होणार आहे. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना सुद्धा त्याने
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तर Prashant Koratkar चंद्रपुरात लपल्याची सुद्धा चर्चा आता समोर येते. तर एकीकडे Dubai त असल्याचे त्याचे फोटो व्हायरल होत असताना आता चंद्रपुरात तो लपून बसल्याची माहिती सुद्धा सूत्रांकडून मिळतेय. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार 19 मार्च पर्यंत Prashant Koratkar चंद्रपूर येथील एका हॉटेलमध्ये होता. मात्र 19 मार्चला रात्री हॉटेलमधून बाहेर पडला, मात्र नागपूरच्या दिशेने आला नाही. त्यामुळे कोरटकरला अटकेपासून दूर ठेवण्यात काही पोलीस कर्मचारी त्याला मदत तर करत नाहीत ना, अशी सुद्धा शंका आता या सगळ्या परिस्थितीमुळे निर्माण होतीये. तर प्रशांत कोरटकरचा Dubai तला एक फोटो आता समोर येतोय. तो Dubai त पळून गेल्याची चर्चा आता होतीये. त्यामुळे यावर राष्ट्रवादीचे आमदार Amol Mitkari यांनी नागपूर पोलिसांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलंय. नागपूर पोलिसांनीच प्रशांत कोरटकरला लपवल्याचा गंभीर आरोप आमदार मिटकरी यांनी केलाय.
नागपूर पोलिसाचं अभय असल्याशिवाय Prashant Koratkar असा पळवाट शोधू शकत नाही, हा माझा स्पष्ट आरोप आहे. Prashant Koratkar अशा प्रकारे पोलिसांच्या नाकावर टिचून इतक्या दिवसाचा सापडत नसेल, तो चंद्रपूरला जातो, चंद्रपूरला तिथे पोलीस अधिकारी भेटतो आणि आता पोलिसांची दिशाभूल करायला तो Dubai मधला एक फोटो व्हायरल करतो की जा, तुमच्यात हिंमत असेल तर मला या Dubai ला शोधायला. पण मी चॅलेंज देऊन सांगतो, तो Dubai त पळून गेलेला नाही. पोलिसांची दिशाभूल करण्याकरता त्यांनी तो फोटो जाणीवपूर्वक व्हायरल केलेला आहे.